नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. टीसीचा युनिफॉर्म, गळ्यात I card, स्टेशनवर तिकीट चेक करायची महिला आणि 5 वर्षांनी समजला तिचा खरा झोल. नेमकं हा झोल कुठे झाला, कसा झाला हे संपूर्णरित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. सरकारी नोकरी मिळवण्यासाठी देशभरातले अनेक युवक कित्येक वर्ष कठोर मेहनत आणि परिश्रम करतात, तर काही जण लाखो रुपयांची लाच देऊन सरकारी नोकरी मिळवतात. पण आता समोर आलेल्या एका घटनेमुळे अनेकांना धक्का बसला आहे. 5 वर्षांपासून तिकीट चेक करणारी महिला TTE नसल्याचं धक्कादायक प्रकरण समोर आलं आहे. सरकारी कर्मचारी असल्याचं भासवून या महिलेने रेल्वे स्टेशनवर तिकीट तपासली. लखनौच्या चारबाग स्टेशनवर बऱ्याच काळापासून ही महिला TTE म्हणून वावरत होती. TTEचा ड्रेस आणि गळ्यात बनावट I card घालून महिला वेटिंग रूममध्ये तिकीट चेक करायची. ही गोष्ट स्टेशन मास्तरच्या लक्षात येताच GRPने लगेचच कारवाई केली आणि महिलेची चौकशी करायला सुरुवात केली. महिलेचं I card check करताच सगळं सत्य समोर आलं. त्यानंतर महिलेला अटक देखील करण्यात आली आहे. ही महिला TTEच्या ड्रेसमध्ये प्रवाशांची तिकीटं तपासायची. तिकीटं नसलेली व्यक्ती वेटिंग रूममध्ये असेल तर महिला दंड आकारायची. खऱ्याखुऱ्या TTE दिसण्यासाठी महिलेने TTEचा युनिफॉर्मही शिवून घेतला होता. तसंच I card देखील तिने बनवून घेतलं होतं. पोलिसांनी आय कार्डचा नंबर तपासला तेव्हा महिला 5 वर्षांपासून चारबाग रेल्वे स्टेशनवर तैनात असल्याचं समोर आलं. ज्या IDच्या आधारावर महिला 5 वर्ष रेल्वे स्टेशनवर काम करत होती ते ID देखील बनावट होतं. या प्रकरणी पोलिसांनी भदोहीची रहिवासी काजल सरोजला अटक केली आहे. महिला फक्त स्टेशनवरच लोकांची तिकीटं तपासायची, ज्यात प्लॅटफॉर्म तिकिटाचा समावेश होता. ज्यांच्याकडे तिकीट नसायचं त्यांच्याकडून काजल दंड म्हणून पैसे घ्यायची. हे पैसे थेट काजलच्या खिशामध्ये जायचे. तर अतिशय धक्कादायक घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ही कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत धन्यवाद.